नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे घेवड्याची एकदम सोपी, झटपट आणि खूपच चविष्ट अशी भाजी. ही भाजी दत्तगुरूंना फार आवडते, म्हणूनच परायण, उद्यापन किंवा कुठलाही धार्मिक कार्यक्रम असला की ही भाजी नैवेद्यात हमखास ठेवली जाते. आज मी ही भाजी फक्त आणि फक्त 10 मिनिटात तयार केली आहे, तीही बिना पाण्याची, फक्त वाफेवर बनवली आहे आणि विश्वास ठेवा, चव एकदम मस्त झाली आहे. सुरुवातीला आपण मस्त ताजे घेवडे निवडून घेतलेत आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मसाल्याची तयारी करते. आता मसाल्यासाठी मी घेतलेल्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे. या ठिकाणी हिरव्या मिरच्या तिखट होत्या, त्यामुळे मी 4च घेतल्या, जेणेकरून भाजी जास्त तिखट होऊ नये. तुम्हाला जसं कमी जास्त तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची अंदाजाने घेऊ शकता. हे सगळं मी मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घेतलंय, म्हणजे जाडसर वाटून घेतलंय. खूप बारीक नाही करायचं, कारण त्यामुळे भाजीला छान चव येते. म्हणजे जेव्हा आपण हे मिक्सरला जाडसर वाटून घेतो तेव्हा भाजीला खूप जास्त छान चव येते. त्यानंतर इथे मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलंय आणि जिरे मोहरीचा तडका दिला आणि थोडीशी हळद टाकली. आता या ठिकाणी मी पाव चमचा एवढीच हळद टाकली आहे, कारण की मग खूप जास्त हळद टाकली की भाजी पिवळसर होते. आता या ठिकाणी मी स्वच्छ धुतलेला ghevda पाण्यामधून काढून डायरेक्ट कढईमध्ये टाकते, तुम्ही पाहू शकता या प्रकारे, आणि एकजीव करून घेते आपला परतवलेला मसाला आणि हा ghevda, म्हणजेच पूर्ण मिक्स करून घेते, जेणेकरून आपला तडका व्यवस्थित घेवड्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचे, जेणेकरून घेवड्याचा स्वाद अजून वाढेल. आणि आता या ठिकाणी आपण तयार केलेली मिरची, लसूण, शेंगदाण्याचा जो मसाला होता तो घेवड्यामध्ये टाकून सगळं नीट मिक्स करून घेते. हा मसाला असा आपण ओबडधोबड वाटल्यामुळे तो व्यवस्थित घेवड्यामध्ये एकजीव होतो आणि त्या मसाल्याची पूर्ण टेस्ट जी आहे ती घेवड्यामध्ये उतरते आणि मग जी भाजी बनते ती इतकी सुंदर आणि स्वादिष्ट लागते, एकदम गावरान चव. घेवड्याची भाजी एकदम परफेक्ट यावी यासाठी मस्त मस्त सोप्या टिप्स देते. घेवडे निवडताना घेवडे कोवळे, पातळ आणि सुटणारे घ्या. जाड किंवा जुनी घेवडे असतील तर भाजी कडक होते. पाणी अजिबात घालू नका, घेवड्यात नैसर्गिक पाणी असतं, म्हणून फक्त वाफेवर शिजवली की चव खूपच वाढते. मिरची, लसूण, शेंगदाणे ओबडधोबड वाटले तरच भाजीला छान टेक्स्चर येते. ही भाजी नैवेद्यासाठी वापरतात, त्यामुळे ती जास्त तिखट नसलेलंच चांगलं असतं. भाजी नेहमी मंद आचेवर ठेवा, म्हणजे ती मऊसर होते. भाजीला थोडंसं तेलसुद्धा पुरेसं असतं, कारण ही भाजी हलकी आणि सात्विक लागते. लसूण कोणी खात नसेल तर तुम्ही लसूण टाळू शकता आणि फक्त मिरची, शेंगदाण्याचा मसाला वापरू शकता. तर फक्त 5च मिनिटात ही मी भाजी वाफेवर शिजवून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपली 10 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, फक्त 10 मिनिटात बनवलेली ही घेवड्याचीभाजी खूपच चविष्ट, पौष्टिक आणि नैवेद्यासाठी एकदम परफेक्ट recipe आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि घरी सगळ्यांना खूप आवडेल याची खात्री मी देते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सात्विक रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. दत्त दत्त.